नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube channel. बघा, आदिती तटकरे यांची मंत्रालयामध्ये एक बैठक पार पडलेली आहे. आपण लक्षवेधीमध्ये पाहिलेले की अंगणवाडीचे ज्या काही प्रश्न, ज्या काही समस्या आहेत, त्या समस्याबद्दल इथं सर्व सविस्तर चौकशी करण्यात आली आणि अंगणवाडी संदर्भात खूप महत्त्वपूर्ण चर्चा करण्यात आली. तसेच महिलांसाठी महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी खूप महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. तो निर्णय काय आणि अंगणवाडी संदर्भात नक्की काय चर्चा झाली हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma YouTube चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, टायटल काय आहे तुम्ही पाहू शकताय, महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी विशेष कर्ज धोरण योजनेचा लाभ द्या, मंत्री आदिती तटकरे. मुंबई बँकेच्या विशेष कर्ज योजना अंगणवाडी बांधकाम याबाबत मंत्रालयात बैठक. दिनांक बघा 11 सप्टेंबर 2025 रोजी ही बैठक पार पडलेली आणि या बैठकीमध्ये आदिती तटकरेसोबत चित्रा वाघ आणि इतर सर्व पदाधिकारीसुद्धा उपस्थित आहेत. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ, महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ, वसंतराव नाईक विमुक्त जाती व भटक्या जमाती विकास महामंडळाचे वैयक्तिक व गट कर्ज व्याज परतावा योजनेच्या लाभार्थी महिलांना व्यवसाय सुरू करणे व आर्थिकरित्या सक्षम करण्यासाठी विशेष कर्ज धोरण राबवण्यात येत आहे. या कर्ज योजनेशी सांगड घालण्यासाठी महामंडळांनी मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेशी करार करावा असे निर्देश महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेले आहे. बँकेने सुरू केलेल्या विशेष कर्ज योजना अंगणवाडी बांधकाम संदर्भात मंत्रालयात आयोजित बैठकीत मंत्री आदिती तटकरे या बोलत होत्या. यावेळी मुंबई बँकेचे अध्यक्ष प्रवीण दरेकर, आमदार चित्रा वाघ, अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील, सहसचिव वीरा ठाकूर, वित्त विभागाच्या सहसचिव स्मिता निवतकर, सहसचिव मु. प्र. साबळे, वसंतराव नाईक विमुक्त जाती व भटक्या जमाती विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक प्रताप पवार, महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि महामंडळाचे महाव्यवस्थापक आनंद लोमटे आदी उपस्थित होते. मंत्री आदिती तटकरे म्हणाले की मुंबईमध्ये बँकेला व्याज परतावा योजनेसाठी प्राधिकृत करून तातडीने सामंजस्य करार करावा. महामंडळाचा व्याज परतावा योजनेच्या लाभार्थी महिलांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ देण्यात येणार असल्याचे त्यांना अपात्र ठरवता येणार नाही असं म्हटलेलं आहे. या संदर्भात विशेष सूचना जारी कराव्या. या योजनेच्या माध्यमातून मुंबईतील पात्र महिलांना आर्थिकरित्या सक्षम करण्यासाठी सहकार्य लाभणार आहे. मुंबई बँकेच्या या उपक्रमाअंतर्गत महिलांना 1 लाख रुपयांपर्यंत कर्ज मिळणार आहे. यामध्ये 5 ते 10 महिला एकत्रित येऊन व्यवसाय करू शकतात. 10,000 ते 1 लाखपर्यंत कर्ज उपलब्ध करण्यात येणार आहे, असं मुंबई बँकेचे अध्यक्ष प्रवीण दरेकर यांनी सांगितलेलं आहे. मुंबई बँकेची मुंबईत एकूण 16.7 लाख बचत खाते आहेत. त्यापैकी माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 53,357 महिलांची झिरो बॅलन्स खाती उघडलेली आहेत. पात्र महिलांना शासनाकडून दरमहा 1500 रुपये थेट खात्यात जमा होत आहे. अंगणवाडी बांधकामात एक समानता व आधुनिक तंत्राचा वापर करणे आवश्यक आहे, असं बैठकीमध्ये ठरलेलं आहे. राज्यातील अंगणवाड्यांच्या बांधकामात एक समान पद्धत असावी, तसेच आधुनिक तंत्राचा वापर करून अंगणवाड्या उभाराव्यात, असे निर्देश मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेले आहेत. अंगणवाडी उभारताना राज्यभर एकच पद्धत वापरावी, तसेच आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करावा. वीज पुरवठा करताना ऊर्जा बचतीसाठी सोलर प्रकल्पाला प्राधान्य द्यावे, तसेच अंगणवाडीमध्ये पुरवठा करण्यात येणाऱ्या पोषण आहाराची गुणवत्ता वाढावी यासाठी तातडीने उपाययोजना आखाव्यात. बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी अंगणवाडी महत्त्वपूर्ण भूमिका बजावत असताना त्यांचे आरोग्य आणि शिक्षण उत्तम दर्जाचे देण्यासाठी शासन प्रयत्नशील असल्याचेही त्या म्हणालेल्या आहेत. बघा, अशा पद्धतीने अंगणवाडीमध्ये बांधकामात एक समानता असावी, म्हणजे अंगणवाडीचं जे स्ट्रक्चर असतं ते सर्व अंगणवाडीचं स्ट्रक्चर एकसारखंच असावं, आधुनिक तंत्राचा त्याच्यामध्ये वापर करावा असा या बैठकीत निर्णय झालेला आहे. ज्या नवीन अंगणवाड्यांचे बांधकाम होणार आहे त्या अंगणवाड्यांचे बांधकाम उभा करताना तिथं सोलर सिस्टीम असावी यालासुद्धा प्राधान्य देण्यात येणार आहे. आणि जे बालकांना पोषण आहार मिळतो, ज्याला आपण THR म्हणतो, याची गुणवत्ता वाढावी यासाठी तातडीने उपाययोजना आखाव्यात असं मंत्री आदिती तटकरे यांनी म्हटलेलं आहे. आदिती तटकरे यांनी पुढं बघा, बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी अंगणवाडीची महत्त्वपूर्ण भूमिका आहे असं म्हटलं आहे. परंतु त्या भूमिका निभावणाऱ्या अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंसाठी मात्र अजून कोणताही ठोस निर्णय झालेला नाही. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून माझी आदिती तटकरे तसेच चित्रा वाघ या महिला आहेत, या दोघींना देखील विनंती आहे की अंगणवाडीच्या ज्या महिला भगिनी आहेत, आपल्या सेविका आहेत, मदतनीस आहेत, यांच्या मानधनाबद्दल, यांच्या प्रोत्साहनबद्दल, त्यांना वेतन श्रेणी देण्याबद्दल नक्कीच निर्णय करा. तुम्हाला माहिती आहे अंगणवाडीमध्ये काय काम होतं काय नाही, मग तुम्ही पण त्या भगिनींचा विचार करा ना, अशी माझी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे ताईंनो, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे अंगणवाडीचे नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला पाहता येतील. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.